नंदुरबार लाच लुचपत प्रतिबंधक विभागाची धडक कारवाई. 26 हजाराची लाच स्वीकारताना विजय लोंढे, गटविकास अधिकारी, वर्ग 1, पंचायत समिती अक्कलकुवा व रवींद्र लाडे, सहाय्यक लेखापाल, पंचायत समिती अक्कलकुवा यास अटक. याबाबत सविस्तर वृत्त असे. अंगणवाडी इमारतींच्या केलेल्या कामांच्या बिलांची रक्कम ग्रामपंचायतीच्या खात्यावर वर्ग करण्यासाठी 26,000 लाच स्वीकारताना अक्कलकुवा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी वर्ग 1 विजय लोंढे व सहाय्यक लेखापाल रवींद्र सुखदेव लाडे यांना रंगेहात पकडण्यात आले असून अक्कलकुवा पोलिसात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. या घटनेतील तक्रारदार यांनी पंचायत समिती अक्कलकुवा व ग्रामपंचायत डाब अंतर्गत एकूण 3 अंगणवाड्यांचे बांधकाम पूर्ण केले आहे. नमूद तिन्ही कामांच्या बिलांची रक्कम ग्रामपंचायतीच्या खात्यावर वर्ग करण्यासाठी तक्रारदार यांनी आलोसे रवींद्र लाडे यांना वेळोवेळी पाठपुरवठा केला, परंतु तक्रारदार यांची बिलाची रक्कम आलोसे यांनी ग्रामपंचायतीच्या खात्यावर वर्ग केली नाही. यानंतरही तक्रारदार यांनी वेळोवेळी पाठपुरवठा केला असता आलोसे यांनी तक्रारदार यांच्या एका कामाचे 2,46,850 रुपये ग्रामपंचायतीच्या खात्यावर वर्ग केले, जे तक्रारदार यांना त्यांच्या बँक खात्यात मिळाले. परंतु आलोसे रवींद्र लाडे यांनी तक्रारदार यांचे एक बिल काढून दिल्याचा मोबदला व उर्वरित 2 बिलांची रक्कम काढण्यासाठी अशा एकूण तिन्ही बिलांच्या रकमेबाबत तक्रारदार यांच्याकडून स्वतःसाठी 8,000 रुपयांची मागणी केली व आलोसे गटविकास अधिकारी विजय लोंढे यांच्यासाठी 18,000 रुपयांची मागणी केली. पंचांसमक्ष केलेल्या सापळा कारवाई दरम्यान आलोसे रवींद्र लाडे यांनी 8,000 रुपये लाचेची रक्कम तक्रारदार यांच्याकडून स्वीकारली. तसेच आलोसे विजय लोंढे यांनी तक्रारदार यांच्याकडून 18,000 रुपये लाचेची रक्कम स्वतः स्वीकारली. आलोसे रवींद्र लाडे यांच्यामार्फत तक्रारदार यांच्याकडून लाच मागण्याच्या व लाच स्वीकारण्याच्या कृतीस प्रोत्साहन दिले म्हणून अक्कलकुवा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर कारवाई लाचलुचपत विभागाचे पोलीस उपअधीक्षक Rakesh Chaudhari, head constable Vilas Patil, head constable Vijay Thakare, police Naik Devram Gavit, police Naik Hemant Kumar Mahale, police Naik Subhash Pawara, Narendra Patil, Jitendra Mahale यांच्या पथकाने केले आहे.
तक्रारदार यांच्या अंगणवाडी बांधकामाच्या 3 अंगणवाडी बांधकामांच्या बिलाबाबत त्यांची रक्कम प्रलंबित होती, जी ग्रुप ग्रामपंचायत डाब अक्कलकुवा तालुक्याअंतर्गत येते ती ग्रामपंचायत, तिथं वर्ग करावयाची होती. त्याच्यासाठी तक्रारदार यांच्याकडून आलोसे क्रमांक 2 आहेत सहाय्यक लेखा अधिकारी, त्यांनी तक्रारदार यांच्याकडून स्वतःसाठी 8,000 रुपयाची लाचेची मागणी केली आणि आलोसे क्रमांक 1 जे गटविकास अधिकारी आहेत अक्कलकुवा पंचायत समितीला त्यांच्यासाठी 18,000 रुपयाची मागणी केली. आज रोजी आलोसे क्रमांक 2 जे आहेत सहाय्यक लेखाधिकारी त्यांनी स्वतःसाठी 8,000 रुपये तक्रारदार यांच्याकडून स्वीकारले. आलोसे क्रमांक 1 यांनीसुद्धा 18,000 रुपये तक्रारदार यांच्याकडून स्वीकारले. सगळी कारवाई पंचांसमक्ष करण्यात आली. पुढचा तपास चालू आहे. गुन्हा दाखल करण्याची प्रोसेस चालू. धन्यवाद.
MLA न्यूजसाठी प्रतिनिधी नितीन चौधरी, अक्कलकुवा.